नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज तुमच्यासाठी खास खुशखबर घेऊन आलो आहोत. लाडक्या बहिणींना मुंबई बँकेनं 1 लाख रुपयापर्यंत 0% व्याजानं कर्ज देण्याचा ऐतिहासिक निर्णय जाहीर केला आहे. चला जाणून घेऊया सविस्तर माहिती काय आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील अनेक महामंडळांशी संबंधित योजनांची सांगड घालून मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने महिलांना 1 लाख रुपयापर्यंत अजिबात व्याज न घेता कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत अण्णासाहेब पाटील महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ, इतर मागासवर्ग विकास महामंडळ आणि पर्यटन संचालनालय यांचा व्याज परतावा योजनेशी समन्वय झाला आहे. त्यामुळे मुंबई बँकेच्या माध्यमातून निवड महिला लाभार्थ्यांना 10,000 ते 1 लाख रुपये कर्ज उपलब्ध करून दिले जाईल. त्यामुळे मुंबई बँकेच्या माध्यमातून निवड महिला लाभार्थ्यांना 1 लाख ते 10 लाख रुपये कर्ज उपलब्ध करून दिले जाईल, तेही 0% व्याजदराने. या योजनेत मुंबईतील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिला पात्र होत. तसेच महिलांना समूह म्हणजे बचत गट जे असतात ते एकत्र आल्यास त्यांनाही कर्जाची सुविधा मिळू शकेल. कर्जाची रक्कम किती असेल? कर्जाचे प्रमाण 10,000 ते 1 लाख पर्यंत, त्याचा व्याजदर 0%. कोणत्या महिला पात्र असणार? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिला, महिला बचत गट ह्या पात्र असतील. तर महिलांनी अर्ज कसा करायचा तर जाणून घेऊया. जवळच्या मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक येथे जावे. आपल्या संबंधित महामंडळाच्या कागदपत्रांसहित अर्ज सादर करावा. व्यवसायाचा उद्देश, बँक खाते, आधार इतर पुरावे तेथे सादर करावे. योजनेचे फायदे काय असणार? व्याज भरणं नाही, फक्त मूळ रक्कम परत करावी लागणार. छोटे मजले व्यवसाय, किराणा, कृषी कारागीर, सौंदर्य व्यवसाय यासाठी ही उत्तम संधी आहे. वित्त महामंडळाच्या व्याज परतावा योजनेमुळे सलग अंमलबजावणी होणार आहे. जसे की उदाहरणार्थ पिंपरीतील सीमा आणि तिच्या सहकाऱ्यांनी नेत्र डीपीचा स्वरूपात सौंदर्य पार्लर सुरू केलं, जसे की ब्युटी पार्लर. त्यांनी सर्वांनी एकत्र मिळून 50,000 रुपयाचं कर्जसाठी अर्ज केला आणि त्यांना 0% व्याजदराने प्राप्त झाला. आता त्यांना व्यवसाय सुरू झाला आहे, ते रोजचे उत्पन्न चांगल्या प्रकारे मिळवत आहे. ही होती सविस्तर माहिती. मुंबईतील लाडक्या बहिणींना मिळणार शून्य व्याजाने कर्ज. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.